आज महाविकास आघाडीचे उमेदवार नागेश पाटील आष्टीकर यांच्या प्रचारार्थ शिवसेना पक्षप्रमुख उद्धव ठाकरे हे नांदेड दौऱ्यावर आहेत उद्धव ठाकरे यांच्या उपस्थितीमध्ये आज अनेक शिवसैनिकांनी शिवबंधन बांधून शिवसेना ठाकरे गटात जाहीर पक्ष प्रवेश केला आहे यापुढे पक्ष जे आदेश देईल त्याप्रमाणे पक्ष वाढीसाठी आम्ही काम करणार असल्याचे पक्ष प्रवेश केलेल्या कार्यकर्त्यांनी म्हटले आहे माननीय आपले रोहित चव्हाण यांची उमेदवारी घेतल्यामुळं त्यावेळेस कळक दंडत आम्ही राजीनामा दिलो पण आम्ही मोठ्याच मोठ्या परवान नको कारण आज अशी देशावर वेळ आलेली आहे की उद्धव साहेबाशिवाय आज आपल्या महाराष्ट्राला पर्याय नाही त्यांनी जे अडीच वर्षाच्या काळामध्ये महाराष्ट्रामध्ये त्यांनी प्रशासन चाललं पुढील काळामध्ये त्यांनी म्हणजे प्रत्येका नक्त्य कुटुंबाला आपलं कुटुंब आणून जे म्हणजे आरोग्याची हानी लोकांची होतं त्या काळामध्ये महाराष्ट्र सांभाळा त्यांच्यावर पूर्वी माझा विश्वास होता आणि मी माझी घर वापसी माझी तालुका प्रमुख असल्यामुळं मी आज एकनाथ दादा पवार ता यांच्या नेतृत्वाखाली मी आज माननीय उद्धवजी बा उद्धवजी ठाकरे साहेबांच्या आज पक्ष प्रवेश केला विशेश पाटील बाबा राष्ट्रकर मी शेखापा युवा जिल्हा अध्यक्ष म्हणून एक वर्ष काम बघितलेलं आहे मान्यसतान अशा काही यांच्या मार्गदर्शनाखाली मी काम केलं होतं पण कुठंतरी माझ्या कामाचा यंत्रणा आपल्या बरोबर वाटल्यामुळे आम्ही एकमताच्या सोबत काम करतो होत्या आणि हे कामचं अवभाग्य म्हणून की आम्ही पक्षप्रवेश आणि त्याच वेळेस पक्षप्रमुख यांच्या पक्ष पक्षप्रवेश झाला आणि शंभर टक्के पक्ष असेल किंवा दादा असतील यांच्या हाताला बळकटी देण्यासाठी किंवा आणखीन बळकट देण्यासाठी शंभर टक्के आम्ही काम करू जय महाराज तुम्ही पाहत आहात विस्टा न्यूज मराठी